महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महिलांवर होणाऱ्या अत्याचारा विरोधात काँग्रेसचे आंदोलन. बदलापूर तसेच महाराष्ट्रात इतर ठिकाणी झालेल्या अत्याचाराच्या घटनांवर कारवाई करण्यास दिरंगाई करणाऱ्या पोलीस प्रशासन व राज्य सरकारचे डोळे उघडण्यासाठी अमरावती जिल्ह्यातून आंदोलन करण्यात आले व शहर काँग्रेस कमिटीने डोक्याला काळ्या फिती बांधून निदर्शने केली. यावेळी काँग्रेस पक्षाचे खासदार बळवंत वानखडे, आमदार यशोमती ठाकूर तसेच जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, शिवसेना उद्धव ठाकरे गट व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी विक्रम ढोके, अमरावती.
महिलांवर ज्या वेळेला अत्याचार होतो त्यावेळेला गप्प बसतात, त्यावेळेला त्यांना जायला वेळ मिळत नाही. आणि फक्त बदलापूर नाही, मग ते अकोला असो, अमरावती असो किंवा बदलापूर असो किंवा नाशिक असो, अजून कुठे असो, ज्या ज्या ठिकाणी महिलांवर अत्याचार होतो, लहान मुलांवर चुकीच्या घटना घडतात, त्या सगळ्या गोष्टींचा आज या ठिकाणी आम्ही निषेध करतो आहोत. आज महाविकास आघाडीने बंद पुकारलेला होता, पण सरकार विरोधात अजिबात बोलू देत नाही, निदर्शनं करू देत नाही आणि बंद पण पुकारू देत नाही. आम्ही कायद्याने चालणारे लोक आहोत आणि म्हणून आम्ही कोर्टाच्या निर्देशानुसार या ठिकाणी बंद मागे घेतला. महाविकास आघाडी म्हणून आम्ही आज या ठिकाणी उपस्थित आहोत. जिथे जिथे महिलांवर अत्याचार होईल त्या त्या ठिकाणी आपण बोललं पाहिजे, कारण महिला सुरक्षता हे अहम विषय आहे. शक्ती कायदा महाविकास आघाडी होती त्यावेळेला केलेला होता. तो शक्ती कायदा महाराष्ट्राचे होम मिनिस्टर ज्या पक्षाचे आहेत त्या पक्षाचा त्या ठिकाणी दिल्लीमध्ये राज्य आहे, त्यांनी तो शक्ती कायदा मंजूर करून घ्यावा आणि या सगळ्या गोष्टीला एकदाचा आळा आणावा अशी आमची मागणी आहे.
बावनकुळेंनी जागर आंदोलन जे आहे ते केलेलं आहे, त्याच्यावरून पवार, ठाकरे आणि काँग्रेसला त्यांनी हे राजकारण लखला बसल्याची टीका केलेली आहे.
हो का? म्हणजे ज्या वेळेला बंगालमध्ये होतं त्यावेळेला भाजपवाले आंदोलन करतात असं म्हणतात आणि महाराष्ट्रात झालं तर बोलायचं नाही कारण त्यांची सरकार आहे. मग बेंगॉलमध्ये बोलायचं कारण त्यांची सरकार नाही आहे, हे कुठनं आलं? काल मणिपूरमध्ये कुठे काय काय होतं आहे हे सगळं तुम्हाला माहिती आहे. तर मणिपूरमध्ये काही झालं महिलांवर तर त्यांनी बोलायचं नाही आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही बोललं तर त्यांनी रोकायचं, त्याला राजकारण म्हणायचं. राजकारण करणारी ही लोकं आहेत. हे निदर्शन.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.